आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
Belgavi वालों, तैयार हो जाइए. गणेश उत्सव के खास मौके पर यश कम्युनिकेशन बेलगावी का सबसे बड़ा शॉपिंग उत्सव हो रहा है मिलेनियम गार्डन्स में, तिलकवाड़ी, बेलगावी में. पंद्रह से उन्नीस अगस्त तक पूरे पांच दिन अस्सी से ज्यादा स्टॉल्स, ढेरों ऑफर्स और bumper discount. Fashion, home decor, jewellery, food, सब कुछ एक ही जगह. तो अपने परिवार के साथ आइए और शॉपिंग का धमाल सिर्फ शॉपिंग उत्सव.
देशात चार नवीन सेमीकंडक्टर प्लांट निर्माण होणार. सेमीकंडक्टर क्षेत्रात स्वावलंबी होण्याच्या दिशेने केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आज दिनांक बारा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध राज्यांमध्ये चार सेमीकंडक्टर प्लांट उभारण्यास मान्यता देण्यात आली आहे. हे प्लांट्स ओडिशा, पंजाब आणि आंध्र प्रदेशात सेमीकंडक्टर उभारले जातील. या प्रोजेक्टवर चार हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचा खर्च होईल. या प्लांट्सच्या उभारणीमुळे हजारो तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. या चार प्लांट्सला मंजुरी मिळाल्याने इंडिया सेमीकंडक्टर मिशन अंतर्गत मंजूर झालेल्या प्लांट्सची एकूण संख्या आता दहा झाली आहे, ज्यात सुमारे एक पूर्णांक साठ लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. त्यामुळे भारताच्या दृष्टीने हे महत्त्वपूर्ण पाऊल ठरले आहे. विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी आशा कार्यकर्त्यांचे भव्य आंदोलन. शहर आणि परिसरातून आज हजारो आशा कार्यकर्त्यांनी आपल्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी रस्त्यावर उतरून जोरदार निदर्शने केली. सरकार विरोधात आंदोलन छेडण्यात आले. आयटकच्या नेतृत्वाखालील आशा कार्यकर्त्यांच्या संघटनेने शहरातून भव्य मोर्चा काढला. हा मोर्चा चन्नम्मा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. यामध्ये मोठ्या संख्येने आशा कार्यकर्त्या सहभागी झाल्या होत्या. त्यांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आपल्या मागण्या होत नाही तोपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात तीन दिवस रात्रभर धरणे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी प्रकट केला आहे.
मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या नावाचा गैरवापर करून बनावट कारभार उघड. कर्नाटकातील काँग्रेस सरकारच्या राजवटीतील महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या नावाचा गैरवापर करून सरकारी खात्यांमध्ये नोकरी लावण्याच्या बहाण्याने अनेकांची लाखोंची फसवणूक करण्यात आली आहे. हे प्रकरण ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जयंत तिनईकर यांनी उघडकीस आणले आहे. खानापूर तालुक्यातील एका युवतीचा समावेश असून या संदर्भात न्यायालयात तक्रार दाखल केली आहे, अशी माहिती जयंत तिनईकर यांनी दिली. शहरातील कन्नड साहित्य भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी याबाबतची माहिती दिली. त्यांनी सांगितले की सध्याचे कर्नाटकातील काँग्रेसचे सरकार सत्तेवर आल्यानंतर जवळपास सहा महिन्यातच काही विविध सरकारी खात्यांमध्ये भरतीची टूम काढण्यात आली होती. त्यानुसार काही गरजूंना हेरून त्यांच्याकडून अर्ज मागवण्यात आले. तसेच बनावट कागदपत्रांचा आधार घेऊन त्यांच्याशी पुढील व्यवहार देखील करण्यात आला. यामध्ये मोठ्या रकमा गुंतवण्यात आल्या असून पाच ते सहा लाख रुपये खर्च करण्यात आले आहेत. यामध्ये येळ्ळूर येथील एका युवतीची फसवणूक झालेली आहे, अशी ही माहिती त्यांनी दिली. त्याचप्रमाणे खानापूर तालुक्यातील गंदिगवाड या ठिकाणी देखील बऱ्याच युवतींची फसवणूक झाली असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. शहर आणि परिसरात अंगारिका संकष्टी भक्तिभावाने साजरी. शहर आणि परिसरात विविध ठिकाणी अंगारिका संकष्टी भक्तिभावाने साजरी करण्यात आली. श्रावण महिन्यातील मंगळवारी आलेल्या या संकष्टी चतुर्थीच्या अंगारिका योगाने अनेक गणेश भक्तांना आनंद दिला. या निमित्ताने शहरातील गणेश मंदिरे भक्तांच्या गर्दीने फुलली होती. यामध्ये मंदिरांमधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे गणेश भक्तांनी दिवसभर उपवास करून संकष्टी व्रताचे आचरण केले. यामध्ये श्रावणात आलेल्या या संकष्टीने भक्तगणांचा आनंद द्विगुणित केलेला होता. दिवसभर उपवास करून श्री गणेश दर्शन करण्यासाठी भक्तांचे थवे मंदिरांच्या परिसरात फुलले होते. दक्षिण काशी श्री कपिलेश्वर मंदिरात अंगारकी संकष्टी निमित्त गणहोम साजरा. श्री क्षेत्र दक्षिण काशी कपिलेश्वर मंदिरामध्ये मंगळवारी श्रावण अंगारकी संकष्टी निमित्त अथर्वशीर्ष पठण, विशेष अभिषेक आणि गणहोम अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी मंदिराचे अध्यक्ष राहुल कुरणे यांच्या हस्ते अभिषेक व आरती करण्यात आली. त्यानंतर गणहोमाला सुरुवात झाली. गणहोम झाल्यानंतर विशेष महाआरती करून प्रसादाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रम संयोजनासाठी अभिजित चव्हाण, विवेक पाटील, अजित जाधव, प्रथमेश कावळे, महेश सांबरेकर, अभि पवार, संजय मनगुतकर, अनिल मुतगेकर, दौलत जाधव, विनायक मनगुतकर, ज्योतिबा कावळे, रोशन नाईक यांनी परिश्रम घेतले. गणमा गणहोमाचे पौरोहित्य भटजी छत्रे गुरुजी आणि त्यांच्या सहकारी वर्गाने केले.
जीतो संस्थेतर्फे दिनांक पंधरा रोजी मेगा रक्तदान शिबिर. भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनानिमित्त जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन बेळगाव शाखा यांच्या वतीने दिनांक पंधरा रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. अन्न सुरक्षा आणि औषध प्रशासन विभाग यांच्या सहकार्याने हे शिबिर होणार आहे, असे जितो बेळगावचे अध्यक्ष हर्षवर्धन इंचल यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. कार्यक्रमाची माहिती संयोजक विक्रम जैन यांनी दिली. या मेगा रक्तदान शिबिरात महावीर भवन हिंदवाडी येथे सकाळी आठपासून रक्त तपासणी आणि विविध उपक्रमांना सुरुवात होईल. दुपारी तीन वाजेपर्यंत हे शिबिर होणार आहे. रक्तसंकलन सुलभ करण्यासाठी K L E hospital, civil hospital, Mahavir रक्तपेढी आणि बेळगाव रक्तपेढीसह अनेक रक्तपेढ्या सहभागी होणार आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.